आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli, ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. पहिली पत्नी मेली, दुसरीशी लग्न केले, तिला सुद्धा अंधारात ठेवून तिसऱ्या तरुणीशी लग्न करून तिच्यावर सातत्याने बलात्कार केला. तिने पोलीस ठाणे गाठले. या प्रकरणी तक्रार दाखल झाल्यावर विष्णुनगर पोलिसांनी प्रवीण पांढेरकर या 42 वर्षीय आरोपीला अटक करण्यात आली आहे. त्याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. प्रवीण याने अन्य काही महिलांसोबत हा प्रकार केला आहे का याचा तपास पोलिसांनी सुरू केला आहे.
2 दिवसापूर्वी आमच्याकडे एका महिलेने तक्रार केली. प्रवीण पानेरकर नावाच्या इसमानं तिला गुंगीचं औषध देऊन तिच्यावर अतिप्रसंग केला आणि त्यानंतर तिचे न्यूड फोटोज काढून ते ब्लॅकमेल करून वारंवार तिच्याशी तसे संबंध ठेवले. त्यानंतर तिच्याशी लग्न केलं, पण वास्तविक याच्या पाठीमागं त्याचं पहिलं लग्न झालेलं होतं. त्याची पत्नी पहिली मयत झाल्यानंतर त्यानं दुसरं लग्न केलं आणि दुसऱ्या पत्नीशी त्याने डिवोर्स न घेता देखील त्याने ह्या महिलेशी लग्न केलं आणि तिची फसवणूक केली म्हणून त्यांनी तक्रार दिलेली आहे. त्याला प्रवीण पानेरकरला आम्ही काल अटक केली, आज कोर्टात हजर केलं होतं. त्याला 2 दिवसाची कस्टडी मिळालेली आहे. पुढील तपास चालू आहे.